नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला. नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला. नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला. नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला. नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला.
मोक्का आणि खुनाचा प्रयत्नामधील सातपूर पोलीस ठाणे हद्दीत दाखल असलेल्या गुन्ह्यातील फरार आरोपी चाळगे हा उत्तर प्रदेशातून क्राईम ब्रँच युनिट दोनच्या ताब्यात. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सातपूर पोलीस ठाण्यात मोक्का आणि खुनाचा प्रयत्नमधील आरोपी वेदांत संजय चाळगे याचा तपास करत असताना पोलिसांनी तांत्रिक विश्लेषण तसेच माहिती घेऊन बागपत, उत्तर प्रदेश येथे आरोपी असल्याची माहिती मिळताच क्राईम ब्रँच युनिट दोनच्या पथकाने सापळा रचून त्यास ताब्यात घेतले. पुढील तपास सातपूर पोलीस ठाण्याचे पोलीस करत आहेत.
नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला. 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 नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला.
सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किरण कुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली क्राईम ब्रँच युनिट दोन कडील सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, समाधान हिरे, पोलीस उपनिरीक्षक यशवंत बेंडकोळी, पोलीस उपनिरीक्षक शंकर काळे, पोलीस हवालदार सुनील आहेर, प्रकाश महाजन, प्र- पोलीस अंमलदार महेश खांडबहाले तसेच तांत्रिक विश्लेषण कडील अधिकारी आणि अंमलदार यांनी वेळोवेळी मदत केली आहे. एनसीएन न्यूजसाठी रोहन दनी, नाशिक.